आजकाल कोणत्याही सरकारी कामासाठी ration card हे लागतेच, कारण ration card हे एक महत्त्वाचे दस्तऐवज आहे. ration card असलेल्या लोकांना परवडणाऱ्या किमतीत विशिष्ट प्रमाणात आणि चांगल्या गुणवत्तेचे अन्नधान्य सरकारकडून दिले जाते. जर तुम्ही देखील महाराष्ट्रात राहत असाल आणि तुमच्याकडे ration card नसेल तर तुम्ही अगदी घर बसल्या देखील ration card बनवून घेऊ शकतात. तर आज आपण online ration card बनवून घेण्यासाठी नेमकं काय करावं लागतं हे सविस्तर जाणून घेऊयात. तर नागरिकांनो, रेशन कार्डचे हे तीन प्रकार आहेत. त्यामध्ये पिवळे ration card हे दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाला दिले जाते. त्यानंतर केशरी ration card हे पंधरा हजार रुपयांपेक्षा जास्त पण एक लाख रुपयांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबाला दिले जाते. याशिवाय पांढरे ration card हे एक लाख रुपये आणि त्याहून जास्त उत्पन्न असलेल्या कुटुंबाला दिले जाते. तर आता आपण जाणून घेऊयात ration card बनवण्यासाठी पात्रता काय आहे. तर अर्जदाराकडे महाराष्ट्रातील किंवा इतर कोणत्याही राज्यातील ration card नसावे. तसेच अर्जदार महाराष्ट्राचा कायमस्वरूपी रहिवासी असणे आवश्यक आहे. तसेच रेशन कार्डसाठी अर्ज करणाऱ्यांनी महाराष्ट्र सरकारने ठरवून दिलेल्या उत्पन्नासंदर्भातील पात्रता पूर्ण करणे आवश्यक आहे. आता सर्वांना प्रश्न पडला असेल की ration card काढण्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय आहेत? तर आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, वीज बिल, घर भाड्याची पावती, बँक पासबुक, अर्जदाराचे फोटो इत्यादी कागदपत्र असणे आवश्यक आहे. तर आता तुम्हाला रेशन कार्डचे नेमके फायदे काय आहेत हे माहीत असणं गरजेचं आहे. तर ration card असल्यास अन्नधान्य सवलतीच्या दरात मिळते. ration card हे भारतातील अधिकृत ओळखपत्र आहे. पॅन कार्डसाठी अर्ज करताना हा ओळखीचा पुरावा म्हणून वापरता येते. नवीन एल पी जी कनेक्शन घेण्यासाठी ration card वापरता येते. रेशन कार्डचा वापर बँक खाते उघडण्यासाठी आणि बँक खात्यांमध्ये पैसे पाठवण्यासाठी केला जाऊ शकतो. नवीन मतदार ओळखपत्र बनवण्यासाठी ration card हवं असतं. ड्रायव्हिंग लायसन्स आणि पासपोर्टसाठी अर्ज करण्यासाठी वापरता येतं. तर हे आहेत ration card असण्याचे फायदे. परंतु आता सर्वांना प्रश्न पडला असेल की घर बसल्या ration card कसं काढायचं? तर त्यासाठी तुम्ही प्रथमतः सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जा. तिथे साइन इन किंवा रजिस्टर पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर पब्लिक लॉग इन या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर new user sign up here वर क्लिक करा. नवीन रेशन कार्डसाठी want to apply for new ration कार्डवर क्लिक करा. यानंतर तुम्हाला स्क्रीनवर मागितलेली सर्व माहिती अचूक भरा. त्यानंतर तुमचा युजर I D आणि पासवर्ड तयार करा. त्यानंतर रजिस्टर युजरवर क्लिक करून आपले युजर I D आणि पासवर्ड किंवा आधार नंबर टाकून लॉग इन करा. त्यानंतर कॅप्चा नीट भरा आणि गेट ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करा. ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट ऑप्शनवर क्लिक करा. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यावर राष्ट्रीय अन्न सुरक्षा कार्यक्रमाच्या वेबसाईटवर तुमचे अकाउंट उघडेल. अकाउंट उघडल्यानंतर पुन्हा एकदा लॉग इनवर जाऊन रजिस्टर्ड युजर या ऑप्शनवर क्लिक करा. पुन्हा लॉग इन पासवर्ड टाकून लॉग इन करा. आता ॲप्लिकेशन रिक्वेस्टमध्ये अप्लाय फॉर न्यू रेशन कार्डवर क्लिक करा आणि तिथे मागितलेली माहिती भरा आणि आवश्यक कागदपत्र अपलोड करा. त्यानंतर सबमिट फॉर पेमेंटवर क्लिक करून शुल्क भरा. ऑनलाईन फी जमा केल्यावर तुमची माहिती पडताळणीसाठी तहसील कार्यालयातील अधिकाऱ्यांकडे जाईल. तुम्ही रेशन कार्डसाठी पात्र असाल तर तुम्हाला तुमचे ration card मिळेल. अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या ration card काढू शकता.
तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी Spreaditला सबस्क्राईब करा.